स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मौजे झरे या ठिकाणी ओपनचा महासंग्राम संपन्न होत आहे मित्रांनो, बैलगाडी शर्यतीचा. आणि या मैदानामध्ये वीस गट पळालेले आहेत मित्रांनो. आणि आता मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक ते बारा गटापर्यंत कोणकोणते नंदी गटपास झालेले आहे, सेमीसाठी प्रवेश केलेला आहे याचे अपडेट देणार आहे. त्याचबरोबर या मैदानामध्ये घोटकरांचा चिक्या घोटकरांचा सर्जा आणि कारोट एक्सप्रेस चिक्या देखील मित्रांनो आजच्या मैदानात पळाले आणि गटपास झाले की नाही याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कारण की ही गाडी आजच्या मैदानाची टॉपची गाडी म्हणून ओळखली जाणार होती. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण सांगणार आहे आजच्या मैदानामध्ये घोटकरांचा सर्जा आणि चिक्या मित्रांनो गट क्रमांक दहामध्ये पळाला, पण गाडी मित्रांनो तास पलटी झाल्यामुळे चांगल्या गाडीचं नुकसान झालं मित्रांनो. सुट्टी कुठंतरी चुकीच्या पद्धतीने झाली, त्यामुळं गाडीला हरपत करावी लागली आणि गाडीनं तास सोडलं. चला तर बघूया मित्रांनो, एक ते बारा गटापर्यंत कोणकोणते गट नंदी गटपास झालेले आहेत. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये बकासूर आणि रुद्राची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये दुर्गा आणि साईची गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक तीनमध्ये ता गट क्रमांक तीनमध्ये चेंडू आणि बाजीची गाडी, झरेकरांचा बाजी आणि विटेकरांचा चेंडूची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. आप्पा ड्रायव्हर कारवंडेकरांनी आकू ड्रायव्हर यांनी गाडी चालवली. बकासूरची गाडी मित्रांनो छोट्या ड्रायव्हर यांनी चालवली आणि दुर्गा आणि साईची गाडी आप्पा ड्रायव्हर यांनी चालवली. गट क्रमांक चारमध्ये राजा तेहतीस चव्वेचाळीस आणि हरण्या सातशे बावीस द्वारलीचा ही गाडी गटपास झालेली आहे. अक्कू ड्रायव्हर यांनी गाडी चालवली. गट क्रमांक पाचमध्ये सुंदर आणि लक्कीची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये जलवा आणि पुष्पराज शाकीर ड्रायव्हरची गाडी गटपास झालेली आहे. जलवा आणि आदत किंग पुष्पराज. गट क्रमांक सातमध्ये अर्जुन आणि सुंदर, उर्मिलाता यांचा अर्जुन आणि मुरुमकरांचा सुंदर गटपास झालेला आहे. शुभम ड्रायव्हर यांनी गाडी चालवली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये शंभू आणि बिरजा कळंबीकरांचा गटपास झालेला आहे मित्रांनो. सोन्या ड्रायव्हर यांनी गाडी चालवली आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरवलेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक नऊमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या बब्या आणि घाट्या ही गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो गट क्रमांक नऊमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक दहा पूर्ण बाद झाला, म्हणजे चिक्या आणि घोटचा सर्जा पळाला आणि गाडी फॉल झाली. गट क्रमांक अकरा देखील बाद झाला मित्रांनो. आणि मित्रांनो, गट क्रमांक बारामध्ये साई आणि आबांचा पाखऱ्या गटपास झालेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे साई आणि पाखऱ्याची गाडी. तर मित्रांनो, हे आहेत काही नंदी गटपास झालेले आहे, सेमीसाठी प्रवेश केलेले. धन्यवाद.